रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अत्यंत गंभीर विषय आहे आणि अत्यंत काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. अत्यंत जबाबदारीने बोलत आहे आणि मित्रांनो, यात बोलण्याला काही ना काही आधार आहे आणि त्या आधाराच्या आधारावर बोलत आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम ही गोष्ट लक्षात घ्या की माननीय prakash ambedkar साहेबांची ज्यावेळेस महाविकास आघाडीसोबत बोलणी सुरू होती त्यावेळेस माननीय prakash ambedkar साहेबांनी एक मागणी केली होती की तुम्ही निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीसोबत जाणार नाहीत हे अगोदर लिहून द्या. परंतु मित्रांनो, हे लिहून देण्यास uddhav thackeray किंवा त्यांच्या शिवसेनेने नकार दिलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर uddhav thackeray यांचं एक जे भाषण झालं ते भाषण ऐकल्यानंतर मला तर अगदी आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्या भाषणामध्ये uddhav thackeray यांनी अगदी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जर आम्हाला 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर आमचा 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिला असता, भारतीय जनता पार्टीचा 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिला असता आणि याविषयी कोणालाही काही हरकत असण्याचा काही संबंध नव्हता. म्हणजे जर uddhav thackeray यांना जर सत्ता भेटत असेल, सत्तेमध्ये सहभाग भेटत असेल, भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद भेटत असेल, जसं बिहारमध्ये नितीश कुमार यादव यांना मुख्यमंत्रीपद भेटत असताना त्यांना भारतीय जनता पार्टीबद्दल काही आक्षेप वाटत नाही, मग अशा वेळी भारतीय जनता पार्टीसोबत जाताना त्यांना लोकशाही आठवत नाही, अशा वेळी भारतीय जनता पार्टीसोबत जाताना त्यांना संविधान आठवत नाही, यातील कोणतीच गोष्ट आठवत नाही किंवा यातील कोणत्याच गोष्टीशी काही देणं घेणं नाही. फक्त जेव्हा विरोधी पक्षामध्ये असतो, विरोधी पक्षामध्ये असल्यानंतर सत्ताधाऱ्यावर टीका करावी लागते. फक्त ही केवळ एक औपचारिकता म्हणून uddhav thackeray त्याचं पालन करत आहेत. वास्तविक अजूनही त्यांची भारतीय जनता पार्टीसोबतची नाळ पूर्णपणे तुटलेली नाही. माननीय prakash ambedkar साहेबांची जी नाळ जुळत होती ती uddhav thackeray यांच्यामार्फत जुळत होती, परंतु ती तुटल्यानंतर माननीय prakash ambedkar साहेबांनी ज्या पद्धतीने शिवसेनेवर हल्ला केला, कारण माननीय prakash ambedkar साहेबांना शिवसेनेचं वास्तव समजून आलेलं आहे आणि हे लोक प्रत्यक्ष भारतीय जनता पार्टीसोबत झोपून आलेले आहेत, अशांनी मला तत्वज्ञान शिकवू नये या भाषेमध्ये माननीय prakash ambedkar साहेबांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, ही खूप मोठी गंभीर बाब आहे. जी shivsena एकीकडे लोकशाहीच्या बाता मारत आहे, जी shivsena एकीकडे संविधानाच्या बाता मारत आहे, ज्या शिवसेनेची पाठराखण सुषमा अंधारे करत आहे, ज्या सुषमा अंधारे स्वतःला शिवराय फुलेशाहू आंबेडकरवादी चळवळीतील एक कार्यकर्ता म्हणतात, त्याचवेळी सुषमा अंधारे सावरकरावर डोळे झाक करण्याचं काम करतात आणि स्वतःची काही कॅपॅसिटी, स्वतःची काही क्षमता नसताना, स्वतःचं काही अस्तित्व नसताना फक्त तोंडाने बोलता येतंय म्हणून बोलायचं आणि माननीय prakash ambedkar साहेबांसारख्या दिग्गज व्यक्तिमत्वावर टीका करण्याची हिंमत करायची. मित्रांनो, हे कुठंतरी समजून घ्या.
आणि हे समजणं या महाराष्ट्राच्या समोर येणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला लोकशाही वाचवायची आहे, 100% वाचवायची आहे, संविधान वाचवायचं आहे. संविधान धोक्यामध्ये आहे का? 100% आहे. लोकशाही धोक्यामध्ये आहे का? तर 100% आहे. मित्रांनो, काँग्रेस पार्टीने राहुल गांधी यांनी जो जाहीरनामा तयार केलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचं 100% समर्थन करायला हवं. संविधान वाचवणारा जाहीरनामा आहे तो. त्याचं विश्लेषण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये मी 100% करणार आहे, परंतु तोपर्यंत लक्षात घ्या, राहुल गांधी जरी संविधानवादी असले, राहुल गांधी जरी लोकशाहीच्या समर्थनामध्ये असले, आजच्या काळामध्ये राहुल गांधी आणि मान्य prakash ambedkar साहेबांचे विचार जरी एकसारखे असले तरी राहुल गांधींची जी महाराष्ट्रातील टीम आहे ती टीम कशा पद्धतीने काम करत आहे हे आपण सर्व पाहिलेलं आहे. तरीसुद्धा एक राहुल गांधी यांच्याबद्दल सहानुभूती, देशामध्ये काय चालू आहे, विदेशामध्ये काय चालू आहे याचा संपूर्ण अभ्यास मान्य prakash ambedkar साहेबांना असल्यामुळे prakash ambedkar साहेबांनी काँग्रेसला 7 जाग्यावर पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. 2 जाग्यावर ऑलरेडी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे इतकी प्रगल्भ भूमिका मान्य prakash ambedkar साहेबांनी घेतलेली आहे. मित्रांनो, म्हणजे आज स्वतःच्या पक्षापेक्षा सुद्धा देश महत्त्वाचा आहे, संविधान महत्त्वाचं आहे, ही भूमिका मान्य prakash ambedkar साहेबांनी घेतलेली आहे हे लक्षात घ्या. आज खरंच तुम्हाला सांगतो, सर्वांनी काँग्रेसचा जाहीरनामा पाहावा. जर तो अंमलामध्ये जर आणला तर देशामध्ये भारतीय जनता पार्टीने जो बाजार मांडलेला आहे तो उठवण्याचं काम राहुल गांधी यांनी केलेलं आहे. त्याचं 100% समर्थन हे झालंच पाहिजे. तो पर्याय आपण सुद्धा देऊ शकतो, परंतु आपली तेवढी यंत्रणा देश पातळीवर नाही. अशा वेळी जे कोणी चांगलं काम करत असेल त्याला सपोर्ट केला पाहिजे. ही भूमिका मान्य prakash ambedkar साहेबांनी घेतलेली आहे. पण त्याचबरोबर आपले वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा तितकेच उमेदवार संसदेमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि अशा वेळी ज्या ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभा असतील ते उमेदवार हे काँग्रेस पार्टीपेक्षा किंवा कोणत्याही पार्टीपेक्षा सक्षम असतील किंवा त्यांना मान्य prakash ambedkar साहेबांचं मार्गदर्शन भेटणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांना काम करावं लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या सर्वांना भरघोस मताने विजयी करा. जरी काही उमेदवार तुम्हाला वाटत असेल की वेगळ्या पक्षातून किंवा वेगळ्या विचारधारेतून आयात झालेले आहेत, जरी ते आयात झालेले असले तरी ते जर वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर असतील तर त्यांना 5 वर्ष पक्ष जो म्हणेल तेच ऐकावं लागतं, हे लक्षात घ्या. आपण काही कोणत्या माणसाची 100 वर्षासाठी, 200 वर्षासाठी किंवा मरेपर्यंत कायमस्वरूपी गॅरंटी घेऊ शकत नाहीत. लोकशाहीमध्ये जोपर्यंत तो आपल्या पक्षामध्ये आहे जोपर्यंत तो आपला उमेदवार आहे तोपर्यंतच आपण त्याची गॅरंटी घेऊ शकतो. हा वास्तव दृष्टिकोन सुद्धा लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने eknath shinde यांचा एक प्रकारे अपमान करण्याचं काम ठरवून devendra fadanvis यांनी केलेलं आहे आणि त्याबद्दलची सुई कुठंतरी uddhav thackeray यांच्यापर्यंत पोहोचत आहे आणि अशा पद्धतीच्या चर्चा वेगवेगळ्या ज्या मेनस्ट्रीम मीडिया आहेत त्यामध्ये सुद्धा आहेत. लोकमतचे जे विश्लेषक आहेत आशिष जाधव हे अत्यंत प्रगल्भ पत्रकार आहेत, त्यांनी सुद्धा अशा आशयाचं विश्लेषण केलेलं आहे. म्हणजे uddhav thackeray यांची भारतीय जनता पार्टीसोबतची नाळ अजून पूर्णपणे तुटलेली नाही. या सर्व पार्श्वभूमीवर मागलदीच आदित्य ठाकरे आणि त्यांच्या मातोश्री अमित शाह यांना भेटल्याची सुद्धा चर्चा आहे. ज्या पद्धतीने येथील अस्सल बहुजनांचं नेतृत्व संपवण्यात येत आहे. मित्रांनो, आपली जनता ही भोळी आहे. आपल्या लोकांना गुलाम म्हणून राहायची सवय लागली आहे. आपल्या बापाला बाप म्हणायचं सोडून या नेत्यांना बाप म्हणायची सवय आपल्या लोकांना लागलेली आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या, uddhav thackeray यांनी मराठा आरक्षणाबाबतीत ब्र शब्द तोंडातून काढलं नाही. एकनाथ शिंदेंनी तरी मराठा आरक्षणाबाबत पॉझिटिव्ह भूमिका घेतली होती, परंतु devendra fadanvis यांचा त्यांच्यावर प्रचंड दबाव होता, त्यामुळे एकनाथ शिंदेंना विरोधात जावं लागलं शेवटच्या टप्प्यावर. मित्रांनो, eknath shinde आणि आपली विचारधारा बिलकुल डिफरंट आहे, याबद्दल कसलंही दुमत नाही. माणूस आपल्या विरोधातल्या विचारधारेचा का असाना, परंतु तो प्रामाणिक असायला हवा आणि त्या बाबतीत eknath shinde हे devendra fadanvisपेक्षा कितीतरी सरस आहेत, परंतु अशा माणसाला सुद्धा नामोहरम करण्याचं काम करण्यात येत आहे. आणि ज्या पद्धतीने eknath shinde यांची प्रतिमा मलिन करण्यात आली, ज्या पद्धतीने अजित पवार यांची प्रतिमा मलिन करण्यात आली, त्यावरून येणाऱ्या काळामध्ये uddhav thackeray आणि devendra fadanvis एकत्र येऊ शकतात अशी सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी uddhav thackeray यांच्या कोणत्याही उमेदवाराचं समर्थन केलेलं नाही. मित्रांनो, uddhav thackeray यांना आज वंचित बहुजन आघाडीची गरज पडत आहे, कारण त्यांना माहीत आहे त्यांच्याशिवाय त्यांचे काही उमेदवार निवडून येणार नाहीत. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना वंचित बहुजन आघाडीची गरज आहे. म्हणजे फक्त स्वतःची गरज भागवण्यासाठी वापर करायचा आणि प्रत्यक्ष देताना मात्र फक्त गोड गोड भूमिका, तुमचे आजोबा माझे आजोबा असं म्हणून चालत नाही. प्रत्यक्षात आज तुम्ही द्यायला काय तयार आहात यावर मात्र ब्र शब्द काढायचा नाही. मित्रांनो, हे राजकारण ओळखून घ्या. आपल्या लोकांना गुलाम राहायची सवय लागलेली आहे. uddhav thackeray यांचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काय योगदान आहे हे कोणीही मांडून दाखवावं. मित्रांनो, हे राजकारण समजून घ्या आणि आपल्या बापाला बाप म्हणायचं शिका, तरच आपली सत्ता येईल. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कॉमेंट करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.